नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे राहूरी मतदारसंघामध्ये आणि हे गाव सुद्धा राहुरीच आहे आणि इथं तुतारी आणि कमळ अशी लढत होऊ घातलेली आहे. तर आपण अ, इथल्या काही शेतकरी, सामान्य लोक इथं आहेत, त्यांच्यासोबत गप्पा मारणार आहे. काका नमस्कार.
यांच्या खात्यानं.
नमस्कार.
नमस्कार.
बर, मग अ, काय तुतारी वाजणार का कमळ फुलणार?
तुतारी वाजणार.
कमळ?
मग काम आहे तुतारीचे.
बर.
कामामुळं मग ज्याची ज्याला कामाच्या माणसालाच द्यावं लागेल ना निवडून.
बर.
मग आज सगळी पाथर्डी जनता, सगळं ही गाव या हे त्यांचे आजोबा होते का, तिने हे पाझर तलाव बांधलेला आहे, मोठं गुळाडेमचं धरण, त्याच्यावर ही जनता जगती.
बर बर.
आणि मग त्या त्या मा- एवढं मोठं विद्यापीठ काढलं, मग या माणसाला नाही मत, मग आम्ही कुठं पळायचं, कुठं पळणार मग?
बर. बर. आणि कर्डिले कर्डिलेंनी काय केलं?
आम्हाकडे केल्या कमरा एवढ्या भीती मशीनभूमीला दहा दहा वर्षात.
बर.
आणि आमच्या घोरपडवाडी गावात जवळजवळ एक पंधरा लाखाचा सभा मंडप बांधला.
नाही नाही, कर्डिलेंनी काय केलं? स्मशानभूमी बांधल्या आणि ह्यांनी काय बनली? विद्यापीठ.
विद्यापीठ बांधले आमच्या घोरपडवाडी. आम्ही खेडेगावची माणसं आहेत. आमच्या घोरपडवाडी गावात दोन कोटीचं काम केलं
बर. कुणी तर पाज prajakta tanpure.
दादानी, ते पण अडीच वर्ष जरी त्यांची सत्ता त्यांना दीड वर्ष करुणात गेलं, एकच वर्षात मंत्री असताना चानच गावला, तरी घोरपडवाडी गावात पंधरा लाखाचा सभा मंडप, जीन जेवणचं पाण्याची एकूण पन्नास लाख रुपये, डांबरी रस्ते, सहा डिप्या दिल्या, सहा एक बारीक अशा सात डिप्या दिल्या.
बर बर.
मग या माणसाला का मग कोणाला निवडून द्यायला पाहिजे आपण? तुमचं काय म्हणणं आहे?
बरोबर. बर, तर मला सांगा, तुमचे प्राजक्त दादा मंत्री होते, त्यांचं अडीच वर्षातच गेलं घेऊ मंत्रीपद.
हां, अडीच वर्षातच गेला ना मग. आता हे हे ब- सरकार मग आता लागलं लाडक्या बहिणी काढाय, मग अडीच वर्षाला गेले ना सरकार, तेव्हापासूनच पंधराशे महिना चालू करायला लागत. आता यांना टाईम, आता एक बा एक बाया माणूस एक भावाला सांभाळता येते का? यो महाराष्ट्राच्या बहिणी सांभाळायला लागला, इतका आता पैशासाठी हे झाला का, मतासाठी सांभाळायला लागला ना.
बर.
इथून मागं कुठे गेलता यो?
बर.
आता दोन दिवस मतदान चालू झालं आणि आता यो मुख्यमंत्री.
कोण कोण कुठे गेला होता? बर.
मग आता इथून मागच तिने त्या बहिणी सांभाळायच्या ना. आता दोन महिन्यासाठी मतदान आलं आणि आता त्यांना म्हणे लाडक्या बहिणीला पंधराशे देतो, म्हणजे मता करताच ना. आपल्याला एक बहिणी सांभाळता येते का?
बर बर
बरोबर आहे की नाही? आणि आता महाराष्ट्र सांभाळायला लागला, बरोबर आहे की नाही?
बरोबर. आता ह्यांच्याकडे येऊया.
हा बोला
नमस्कार. हा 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 या तुम्ही या इकडं, त्यांना तुम्ही उठा मग या.
मला काय नाही वाटत, पण आ, ते बोलले ते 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 बोलले.
नाही बोलायची ते- ते- ते पाहुणे.
हा बरोबर. वातावरण कोणाचं आहे तेवढं तरी सांगा.
वातावरण तुतारीच.
तू तरीच वाजणार होय?
हा, प्राजक्त दादा.
बर, का हो?
प्राजक्त दादाची कामं आहेत.
बर.
प्राजक्त दादाची कामं अशी आहेत का, घोरपडवाडीमध्ये पंधरा लाखाचा सभा मंडप दिला, डांबरी रस्ते दिली.
बर.
आणि प्राजक्त दादा का म्हणून ठेवायचं म्हणजे प्राजक्त दादा आहे ना, हा माणसातला माणूस आहे, म्हणजे लहान थोर सगळे धरून चालणारा माणूस आहे तो.
बर. बर.
ठीक आहे, आता इकडे येतो. नमस्कार नमस्कार नमस्कार. तुम्ही तुतारीवाले दिसताय, लावूनच टाकलं स्टिकर. बर, कोणाचं वातावरण?
आणि मूड नाही राव आता सध्या तुम्ही.
हा, नाही बोला की. अहो परत मी नाही ना, तुमचा मूड असेल त्यावेळी मी नसणार.
हा ना,
संधी एकदा एकदाच येते.
वातावरण तुतारीचं आहे इथं.
बर, कशामुळं?
शेतीमालाचे बाजार भाव वरच्या केंद्र सरकारवर, राज्य सरकारवर शेतकरी नाराज आहेत.
हा बर
आणि तालुक्यातला आमदार होतकरू नवीन तरुण तरफदार मुलगा आहे, काम चांगलं करतो.
बर. हे कर्डिले कसे?
कर्डिले साहेब चांगले होते कामाला, नाही असं नाही, परंतु आता त्यांचा यांचा बराचसा फरक पडतोय.
बर
त्यांचं शिक्षण, यांचं शिक्षण,
बर
हे संसदपटू म्हणून यांचा सत्कार झाला, म्हणजे त्यांचा कुठला आतापर्यंत सत्कार नाही, समारंभ नाही, काही नाही.
बर. आणि त्यांचा कुठला पट्ट म्हणून? बर बर. अच्छा.
त्याच्यामुळं इथं सध्या हवा तरी तुतारीची आणि तुतारी चांगल्या मताने निवडून येईल, याच्यात कुठली शंका नाही.
हम्म. बर बर. बाबा तुम्ही?
आपल्याला नाही काही बोलता नाही
बरोबर, तुम्ही कुठल्या पक्षाच्या आहात?
पक्ष जाऊ आम्ही तू तुतारीचे तुतारीचे.
नाही हा, तुतारीचेच आहेत. बर,
आम्हाला नाही बोलता, तिकडे बोलायला लावता त्यांना.
तिकडे बोलतो. बर ठीक आहे, इकडे येतो. या हा बा, या सरपंच साहेब इकडे. नमस्कार. तुम्ही माझी वाट बघत बसला होता का सगळेजण?
नाही, चहाची एक बैठक इथे.
मग चहाची बैठक असते का?
हो, चहा घेण्यासाठी बसलो.
बर. मग वातावरण कसं तापलं असेल ना?
कसलं वा विधानसभा
कसलं तुम्ही म्हणाल तसलं.
आता तुमच्याकडून समजाय पाहिजे साहेब आम्हाला कसलं वाद
नाही, आता बघा ना, ऊन वाढत चाललं. सकाळी नऊ वाजता जरा थंडी होती, आता जरा वाढत वाढत चाललंय.
गरम गरम आहे सगळं, गरम गरम बरोबर चालू. हो हो बरोबर.
गरमा गरम आहे. कोणाची जास्त गरमी आहे?
इथं prajakta tanpure
अच्छा, अरे सगळेच त्यांचंच नाव घेत आहेत.
कामाचा माणूस आहे ना, जवान आहे, एक करण्याची काम करण्याची उमेद त्यांची.
बर. आणि ते कर्डिल कर्डिले? बर.
कर्डिले साहेब ते चांगले, पण जे दादांनी केलं ते नाही करू शकत ना.
हा बर. मग आता महाविकास आघाडीचं सरकार परत आलं तर दादा मंत्री होणार का परत?
कॅबिनेट होणार, कॅबिनेट मंत्री होणार शंभर टक्के.
कॅबिनेट? हा
तिन्ही मतदारसंघात नगर पातळी राहुरी सगळ्यांनी विचार केला, दादाच्या मागे आहे जनता सगळ्या.
हा हा.
अगदी
बर. कुठलं खातं त्यांना मिळालं पाहिजे?
शेतकऱ्यासाठी कृषी धोरणच, कृषी धोरण हे राहिलेले प्रलंबित प्रश्न आहे विजेचे, अजून ट्रान्सफॉर्मर असते, दादांनी प्रत्येक गावात पाच पाच दहा दहा ट्रान्सफॉर्मर दिले, त्यांच्या याच्यातून अजून तीन हेच खातं घ्यावा म्हणजे अजून न्याय देता येईल त्यांना शेतकऱ्यांना.
बर. हा. बर बर.
असं
अडीच वर्ष राज्यमंत्री होते, पण एवढ्या कमी कालावधीत, तरुण बी होते ते, तर एवढ्या कमी कालावधीत काय काय त्यांनी केलं?
पवार साहेबांचे विचार त्यांच्याकडे होते, पवार sharad pawar आंचे विचार त्यांच्याकडे असल्यामुळे ते त्यांच्या धोरणाने त्यांनी प्रत्येक म्हणजे जिथं जाते त्या गावात त्यांनी न्याय द्यायचं काम केलं.
बर बर.
आणि एक म्हणजे त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन एक उच्च शिक्षित माणूस आदर्श घेण्यासारखा
हो. बर.
ज्या काहीतरी जनतेला त्यांच्याकडून शिकण्यासारखं म्हणजे दिलं त्यांनी.
यावं. बर.
त्या जवानांमध्ये म्हणजे आमच्या वर्गात आहे, अजून आमच्या बा मागं असताना वीस पाच वीस ते तीस वर्ग, हा या वर्गात सुद्धा त्यांनी एक हे तयार केलं.
अच्छा.
हा, आणि एक आमदार म्हणून दादा पाहिजे ही तालुक्याची इच्छा आहे.
बर
हा.
बर, आता ह्यांच्याकडे येऊया. तुमचं नाव?
यांचं एक जाऊ.
मला ह्यांच्याशीच बोलायचे.
हॅलो, बो- बोलतो ना.
हा? बर. कुणाची हवा आहे? पारडं कुणाचं जड आहे? कोण निवडून येणार?
प्राजक्त दादा.
बर.
तो तरी येणार.
तुतारी, तुतारीची लयच हवा आहे हो.
अहो, तो माणूस असा आहे की तो आमच्या शेतकऱ्यासाठी काही करू शकतो.
म्हणजे कोण, प्राजक्त दादा का sharad pawar?
नाही, पा प्राजक्त दादा.
आणि sharad pawar?
sharad pawar सुद्धा करेल. आमची जी एस टी एक नंबर कमी झाली पाहिजे.
हा?
जी एस टी शेतकऱ्याची इतकी हाल चालली, युरियाची कोणी मटेरियल काय भाव आहे, आमकं अमकं प्रकारचे आम्ही फार आम्ही फार जाम झालो.
हे खरोखर जीएसटीचा त्रास आहे का हो? का हे नुसतेच हवा?
अहो, त्रास ना, आमचे पैसे जाते खिशातून, टक्केवारी जाते रावसाहेब, एक नंबर टक्केवारी आमची. त्याच्यामुळे प्राजक्त दादाच आम्हाला प- परवडतो.
बरं, पूर्वी काँग्रेसचं सरकार होतं त्यावेळी ह्या जीएसटीचा तकलीफ होती का हो?
न- नव्हती, नाही, नव्हती, नव्हती, नाही.
थांबा थांबा, हा एक एक जण बोला इकडे, मी येतो. नव्हती. बर
आम्हाला का बी कापड घे, काय असं जी एस टी, काय असं जी एस टी. आता फक्त आमची खायची राहिली, जी एस टी काढायची राहिली आमच्या पोटातून.
बर. अच्छा, बर. मैताला बी आता जीएसटी लावली, कापड वगैरे मैताच्या आणायची त्याला बी जीएसटी.
हा, मग ते जी एस टीची हो, सगळं काय सोडलंच नाही ना. तेव्हा दादाच निवडून येणार आहे आणि ते बी शंभर टक्के येणार.
होय ना? बर. हा, आता बोला. हा, तर अं, कोण येईल निवडून?
काय राजा दादा एकशे एक टक्के येणार.
बर, एकशे एक टक्के.
हा, हे मग कामं तशी गेले आमच्या मम्मीनाकडं डांबरी रोड केला, परत डिपे दिले आम्हाला, दोनशे दोनशे डिपे दिले, ते बी एक एक रुपया नाही घेतला आमचा.
बर, काय एवढा कॉन्फिडन्स? हा, तुम्ही म्हातारे आहात, ते तरुण आहेत, ट्युनिंग जमतंय का?
हा, जमतं ना.
बर
म्हणजे मी ते त्यांना वडील आहे प्राजक्तदादाला.
बर.
हा, मा साठ वय आहे जाऊ.
अच्छा, हो ना, ते म्हणूनच म्हटलं.
हा,
बर, आणि ते कर्डिले?
कधी येणारच नाही निवडून, तर तिने फार वाटोळं करून टाकलं.
अर
विखेने विखेने केलं, दुधाचं केलं, तिने तर फार वाटोळं.
हा, काय काय बोलला तुम्ही? विखेने वाटोळ केलं आणि कर्डिलेंनी बी काय काय केलं दोघांनी?
हा, हो, आता काय करा, तिने कोणतीच कामं केली नाही आमच्या इथे. ते आमच्या परिसरामध्ये कुठं काही काहीच कामं केले नाही तिने अजिबात.
बर बर
नांदूरमध्ये नाही, मम्मी नाकड्यामध्ये नाही.
बर बर. शे तुमचे कोण शेजारी आहेत का मित्र आहेत, कोण आहेत?
शेजारी शेजारी आमचे ते वाघवाले मित्र बी.
बर, मग तुम्ही असं अच्छा चहा प्यायला वगैरे सगळे एकत्र असता?
हा, एकत्र असतो आम्ही जाऊन.
बर, हे आपल्या म्हणजे महाराष्ट्रात ही संस्कृती आहे की नाही, आपण जात धर्म काय बघत नाही आपलं, आहे की नाही, येणं जाणं घरी सगळं असतं, आहे की नाही?
नाही नाही ते हा हा ते नाही काय नाही, एकच तिथे काही संबंध जातीचा कोणता असू भेदभाव नाही.
आणि मग असं हा म्हणजे हे आपले मराठी संस्कृती आहे शिवाजी महाराजांपासून, आहे की नाही?
हा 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 हा
पण हे असं असताना ते भाजपने बोर्ड लावलेत मुंबई पुण्यात.
काय करता बोट लावून?
काय का गे बोर्ड काय लावलेत की बटेंगे तो कटेंगे, तर हे कसं वाटतं हो?
नाही नाही, अजिबात नाही.
हा
बोगस वाटतं, बोगस. काही बात आणि त्याची काहीच नाही खरं, काहीच खरं नाही यांचं.
हा हे असं. हा.
सगळ्याला जीएसटी लावून ठेवला आहे, कपड्याला जीएसटी, याला जीएसटी, सगळं काही सोडलं नाही त्यांनी अजिबात.
शंभर रुपयाचा टांप.
हा.
बरं, आता मला सांगा साहेब, आता तुम्ही आमच्यासारखेच माणसं आहेत, आमच्या गावातही आमच्या कामातही. आता माझं ऑफिस आहे ते तुमच्या समाजातल्या माणसाचं आहे, चांगला माणूस आहे. आम्हाला काय तुम आमचा तुम्हाला त्रास नाही, तुमचा आम्हाला त्रास नाही, कुणाला काय त्रास नाही. म्हणजे असं बोर्ड लागल्यानंतर बटेंगे तो काय कटेंगे, कसं वाटतं हो?
हे बोलणं अधिकारी आहे, याच्यातून काहीच नसतं. जे संबंध धरतात ना हे शेतकरी मंडळाचं असतं. हे बोलतात म्हणजे मतदान करताना तुम्ही बोलतात ना, पुढं काही विषयच नाही ना. जनताचं ज्यांचं जे असतं ते सरळ ब- विषय असतो, याच्यावर काही कोणाचा अधिकार चालत नाही.
पण ते आता ते बोर्ड लावतात आणि काय उलट्या काळजाचे बावळट कार्यकर्ते, टगे गावटगे असतात ना, मूर्ख काय, ते काहीतरी तुमच्यासारख्यांना, ह्यांच्यासारख्यांना, आमच्यासारख्यांना बी त्रास देत बसतात.
हे
मग हे असं नेत्यांनी, आता ते योगी मुख्यमंत्री एवढ्या राज्याचा, त्यांनी बोर्ड, त्यांच्या नावाचा बोर्ड आहे, हे कसं वाटतंय?
हे जन दाखवा करताना जना करताना हे कामं करतात. हे जी असतात ना याच्यात काही अभिनंदन असो. शेतकरी हा जीवन सगळं स- सुखी बंधन असतो.
बरोबर
सगळ्यांना सारखं धरलं तर तुम्ही सगळे चालणार आहे. तर अगर तुम्ही सारखे जसं धरीत तर तुमच्या जगामध्ये काय विष्ट नसतं ना.
बरोबर
ज्या धर्म काही विचार प्रश्न नाही आहे. आता हा तुम्ही दाखवून हे उद्योग करतात, हे उद्योग करून तुम्ही जनताला पाठवतात.
बरोबर
जनतापासून आर्टिस्टचा तुम्हाला कोणती कार कारवाई जर केली तर तुम्ही पुढं कामेला नाही होत ना.
बरोबर.
मग हे जे तुम्ही फक्त आधार कार्ड बोलतात याच्यात चालत नाही ना. हा,
मग हे सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी कुठला पक्ष चांगला, कुठला नेता चांगला?
काँग्रेस सारखा एकच पक्ष नाही आहे. आजूका जसे खेळ तसे काँग्रेस सारखे जसे हे माणसं आपण जे बोलतो हे अभिनंदन कृष्ण असतं. ह्या माणसाने सगळ्यांना सहकार्य पहिल्यापासून आले करीत आतापर्यंत करीत गेले. आता हे तुम्ही आम्ही हे बोलतात तर आपलं काय प्रश्न नाही याच्यात.
आता तुमच्या समाजातले काय काय जण ते बीजेपी मध्येच जातात, ते कसं चांगलं आहे का ते?
चालू असतं, सगळे क्षेत्र सारखे नसतात, सगळ्या कामाशी काम करतात ना लोक. असं कसं काय म्हणता येईल? हम्म? आपण काय विचारलं तर समोरचं काय म्हणतात, मी बी जे पी अमुकच्या फलाना आहे, पण ज्याचे जे म्हणत असतं ते कामालाच लागतं ना परत.
बरोबर.
हम्म? आहे का?
बोलणार बोलणार ना तुम्ही? चला, काय बोलायचे? बोलणार या, लाजू नका. परत अहो दोन दिवस गेले की पुढच्या पाच वर्षानंतर तुम्हाला संधी येणार.
राजन काय कारण आहे?
कोणी विचारणार नाही ना.
हा, पुन्हा मी येईल की नाही सांगता येत नाही. हा, तर सांगा, तुम तुमचा जीव कर्डिलेंवर असणार आहे? हा नाही Kardile नाही?
नाही नाही, prajakta tanpure. नाही नाही, आम्ही पहिल्यापासून राष्ट्रवादीचे कार्यकर्ते.
अच्छा, कार्यकर्ते आहात.
हम्म.
बर, मग तुम्ही नाम वडलाय इथं असं टीका लावलाय?
काय ते देवाचं देवाचं लावेल ते ते काय.
हा, म्हणजे तुम्ही हिंदू आहात, टीका लावलाय, देवधर्म मानता.
हा हा
पण ते आता बीजेपीने स्वतःकडे पेटंट घेतले, देवधर्म श्रीराम वगैरे, म्हणजे जणू काय त्यांचेच कार्यकर्ता आहे.
आम आम्ही
हा थांबा, बोला.
हा.
तर त्यांचाच कार्यकर्ता आहे, असल्यासारखं वा- करतात ना ते तसंच.
नाही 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 गण मग आता गण गण लावच लावत प्रत्येक धर्मात देव याचं मग.
मोदींचं ते काय बोट पकडून श्रीराम वगैरे. हं. तर हे चांगलं आहे गो, भाजप असं देवाधर्माचं राजकारण करतं, जातीचं राजकारण करतं.
नाही नाही, ते पैशासाठी राजकारण करत, देवा धर्मासाठी नाही करीत.
अच्छा, मग देवाधर्माचं नाव का घेतात?
मग या प्रत्येकात.
तुम्हाला काय वाटतं, देव बीजेपी देवाधर्माचं का नाव घेतं?
यांना यांना आमच्या देवाचा राग येतो, कारण की आमच्या माणसानी इखे पाटलं भंडारा टाकला का तर आमचे माणसं यांनी मरूस तर आणले.
हो
आमचा धनगर समाज आम्हाला भंडाऱ्याचा मान आहे आणि या इखे पाटला निसा उलसाक पाडा देव सगळ्याचा आहे ना, तरी यांनी हाणले राव आमचे लोक या भंडाऱ्यावरून.
हो हो बर हो
मग हे काय देव यांना फक्त मतदान लागत, देव कुठं लागत आहेत?
अच्छा बर
मग एवढे मग उगाच आता ही भोगायची पाळी आली का?
हो
साधारण माणसाकडून माणूस पडला, तुम्ही आमच्या दुधाची काय पै आमच्या गाया मारायला लागल्या, कोणी चारा टाकीना.
हो ते जनावरांचे बी मंत्री आहेत ते.
जनावरांचे मंत्री म्हणूनच दुधाचं वाटोळ झालं. आम्ही गायांना जीव लावीना ना. आता हे काय करत्यात, आता स्वतःही पावडरी तयार केल्या, टँकरी भरीत्यात पावडरीच्या, आणि दुधा याचीच पावडर तयार केली, यांची झाली मज्जा.
हा बर
आमचे जनावर मेले उपाशी. हे पावडरीचंच दूध तयार करून यांचे हे पैसे कमी द्यात. आणि
तुमच्या जिल्ह्यासाठी चांगला नेता कोण आणि वाईट नेता कोण दोन सांगा.
आता आम्ही कसं, आम्ही sharad pawar आच्या याचे असल्यामुळं आम्ही ह्याच गटाचं काम करतो. आणि पहिले पण sharad pawar असो, बाळासाहेब थोरात असो, उद्धव ठाकरे असो, हे माणसं चांगलेच आहेत ना. आणि हे शेतकऱ्याचे मागच्या पहिना त्यांनी दोन वेळी समजा असं कर्जाचं हे झालं तर मुख्यमंत्री झाले का तर त्यांनी दोन लाख रुपये लगेच आम्हाला कर्ज माफ केलं. आणि आता पण हे हे सरकार आता यांचे आहे ना, हे भाजपवाल्यांचे आहे का एकशे सतरा अठरा लोक येणार आहेत आमदार बरं का, बाकीचं हे सरकार होणार आहे आपलं काँग्रेसचं.
बर नाही, मग ह्यांचे समजा जास्त सरकार आले, अं, आमदार आले, आपण ते फोडतील की हो.
फोडायला काय करता, आम्ही सावध झालो पहिल्या पहिला, आम्हाला हिनी कामाला लावेली, आता आम्ही हुशार झालो, एक नाही जायचं. उद्धवचे लोक बळच येतात, आम्ही घ्यायना त्यांना, आम्ही म्हणतो नको गद्दार नको आम्हाला, हे गद्दार आम्ही सोडून दिले. आम्हाकडे येत होते, आम्ही त्यांना तिकटा दिले नाही, ते पडे राहू भागार मी तसेच पडेल आहेत.
अच्छा, कोण गद्दार येतो तिकडे?
गद्दार येत होते ना, बरेच आमदार येत होते.
नाव सांगा की कोण कोण?
नाव आता आम्ही खेड्यागावची, इतक्या पुण्याचं जिल्ह्याचं काय सांगता येतो आम्हाला, पण आम्ही माणसं सर्वसाधारण माणसं आहे ना, तेव्हा हे गद्दार लोकांना आम्ही घेऊ शकत नाही.
अच्छा अच्छा.
आणि आम्ही आता हे जे आमची आता राहुरीत मतदान आहे का, आता यांची पाया खालची वाळू सरकून गेली बरं का.
अहो, तुमचे prajakta tanpure sharad पवारांसोबत प्रामाण- प्रामाणिक राहिले, जयंत पाटलांसोबत प्रामाणिक राहिले, आहे का नाही?
काय
ते जर गेले असते तिकडे तर त्यांना मंत्रिपद मिळालं असतं, गद्दारी केली असते दादा बरोबर.
मंत्रीपदच नाही ना, एवढे गेले पण आमचे दादा त्या sharad pawar संघच राहिले, एकले त्यांना जोडीदार सुद्धा कोणी राहिले नाही, दहा बारा जणच राहिले दादा सोबत. आणि तेवढेच दादा त्यांना संग राहून आज हे दिवस चांगले त्यांना यांनी आले. आणि हे एका कधीच निवडून आले कोणते, यांची पायाखालची वाळू सरकून गेली, यांनी लय आतबू नाही, आपले दादा आमदार झाले आणि पुन्हा मंत्री असे होणार आहे का एक नंबरनीच. विकास आहे दादांचा चौकड, तेव्हा काही लटपट नाही, दादा अगदी शंभर टक्के आमदार झाले. आणि या सोंबूरच्यांले आतबू नाही, आदामण्यात मजा पण नाही राहिली. पैसे घेऊन लोक दादांचं काम करणार आहेत, या असं जनतेनं ठरवलं, पैसे आमचेच आहेत, शंभरचा टाम पाचशेला, हे पटत का?
तुम्हाला पटत? तुम्ही आता पाचशे रुपयाचा टॅम्प आता घ्यायचा आपल्याला पटत का?
बरोबर बरोबर.
आता हे तेल कुठं होतं एकशे दहा, ते एकशे सात सत्तर वर नेऊन घातलं.
लाडकी बहीण ज्यावेळेस ज्यावेळेस लोकसभेला साहेब पडले
हरभऱ्याची डाळ शंभर रुपये किलो. यांना लाडकी बहीण. मी काय म्हणतो,
थांबा थांबा, हा
ना,
हं, मग आता सांग.
बोला.
लोकसभेला ज्यावेळेस पडले नाही,
थांबा थांबा, उठू द्या मला.
जेव्हा जेव्हा हे लोकसभेला
या इकडे, या इकडे. एक हात दुखायला लागला, थांबा इकडे. हा हे थांबा तर, घाई करू नका, माईक येणार तुमच्याकडे. हा या इकडे, तिथं इथं या पटांगणात या.
लोक लोकसभेला जेव्हा हे सापटून मार खाला ना, तेव्हा लाडकी बहीण आली.
अच्छा अच्छा, म्हणजे चापट्या मिळाल्या यांना.
लाडकी बहीण आली कधी? याच्या अगोदर नाही आली. हा, जेव्हा मत मग लाडकी बहीण पण आता हुशार आहे.
हो
ती घरात आहे ना, तिच्या मेवणे घरात मेवना आहे ना, यांचा मेवण्याचा विचार घेतल्याशिवाय मतदान दाजी दाजीला दाजीला विचारात घेतल्याशिवाय बहीण कुठं जाणार नाही, कारण दाजीच्या खिशाला झळा गेले.
हो हो, सरकारचा लाडका दाजी. बर बर, <laughs> अच्छा.
साखर वाढली, शेंगदाणे वाढले, तेल वाढले, आणि आमचं दुधाचं तर काहीच नाही हो.
हा,
दुधाचं एक रुपया बी अनुदान नाही यांचं, नुसत्या घोषणा कागदावर.
अहो हे जनावरांचं खातं आहे तुमच्या जिल्ह्यातल्या नेत्याकडे, विखे पाटलांकडे.
म्हणून तर सुजय विखे पडले.
अच्छा बर.
राधाकृष्ण पाटील न्याय देऊ शकले नाही ना गोरगरिबाला, म्हणून तर.
जनावर होय, जनावर बी नाराज आहेत का त्याच्यावर?
हो हो, नाही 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 नाही, सुजय विखे शेत शेतकऱ्यामुळे सुजय विखे पडले ना.
जनावर बी नाराज असतील त्यांचं.
मग राधाकृष्ण पाटील दुग्ध मंत्री असून त्यांना न्याय देता आला नाही, चाळीस रुपये दुधाला भाव देता आला नाही, चाळीस त्यांनी पस्तीस रुपये
हो. थांबा
आमच्या जिल्ह्याला आलं ना
पंचवीस चाळीस
थांबा थांबा थांबा, हा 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 थांबा, हा हा काय खातं?
त्याच्यामुळे भाव कमी झाला. आमच्या जिल्ह्यात आलं दुग्ध दुग्ध विकास मंत्रीचं खातं आमच्या जिल्ह्याला आलं ना, तेव्हापासून तेव्हापासून दुधाचे भाव इतके माती मातीत गेले ना, पाण्याची बाटली सुद्धा त्याच्यापेक्षा जास्त महाग.
थांबा थांबा थांबा, हा कुठलं खातं? हा म्हणजे विखे पाटलांना. हा हा अरे उलटच सांगताय तुम्ही.
उलट सांगत नाही, चला पेंड केवढ्याला, वालीस केवढ्याला, सुग्रस केवढ्याला, याच्या किमती पहा ना.
हा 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 अच्छा, म्हणजे विखे पाटलांना दुधाचं खातं मिळाल्यामुळं फायदा होणे म्हणजे तुमच्या जिल्ह्याचा तोटा झाला.
दुधा
मोठा झाला, मोठा झाला.
तोटा नाही, महाराष्ट्राला तोटा झाला.
बर, कसं आहे ते मंत्री?
मंत्री मत चांगले, पण आम्हाला शेतकऱ्याला नाही ना त्याची काही हंगा असे.
बर, अच्छा,
ते फक्त यंत्रणेचे मंत्री, यंत्रणा
मंत्री चांगले असू नका
बर, कसली?
मग.
यंत्रणा फक्त यंत्रणा, लोकाला दिसायला यंत्रणा, काय गोरगरिबाची काय वरी नाही ते, फक्त यंत्रणा.
बर, कसली यंत्रणा? यंत्रणा म्हणजे काय फोडून सांग.
लोक म्हणते यंत्रणा यंत्रणा, हे मंत्री ते बस, गोरगरिबाची काही वरी कदापि नाही ते, कदापि नाही.
बर, त्यांचे राधाकृष्ण विखे पाटलांचे वडील कसे होते हो?
ते विचारवंत लोक होते, ते विचार ते विचार नाही राहिले आता हो.
ते अच्छा, हे विचारवंत नाही, हे कोण आहे?
हा नाही, विचार नाही, गोरगरिबाचे विचार जपत नाहीये, फक्त हे काळजी करत नाही म्हणून ते विचारवंत होते, हे नाही आता असं.
बर, अच्छा. पण मला काय म्हणायचे, आपण राहुरी मतदारसंघाबद्दल बोलतोय, पण लोक जास्त संतापलेले आहेत विखे पाटलांबद्दल, हे कशामुळे?
ते कारण जिल्ह्याच्या राजकारणात ते किंग मेकर म्हणून काम करीत आले ना आतापर्यंत.
किंग मेकर का काडी मेकर?
हा मग आता भाऊ नाही मेकर म्हणून त्या त्यांची भूमिका त्यांना वाटायचं त्यांना.
King king maker, king maker के काडी बहादर?
हा मग तेच ना, नाही किंग मेकर ते स्वतःला समजून त्यांनी जिल्ह्याचं खेळ खंडोबा केला. आज त्यांचं त्यांना आवराना, त्यांचं त्यांना घोगरेताईनं अगदी तिथं अगदी हे करून ठेवलं त्यांना बाहेर कुठं.
बर, अच्छा, हा होय का? जाम केलंय.
हो हो अगदी हो, घोगरेताई चांगला त्यांचा आवाज मस्त आहे, त्या पण येऊ शकतात.
बर बर, अच्छा.
हम्म.
बर, धन्यवाद. आपण बघितलं की राहुरी मतदारसंघामध्ये तुतारीचंच वातावरण आहे अशा पद्धतीच्या लोकांनी भावना व्यक्त केल्यात. विखे पाटील आणि कर्डिले हे दोघं दोघांनी वाट लावली अशाही भावना लोकांनी व्यक्त केल्या. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.